करावी मी शरद पवार साहेबांचा खूप आहे आणि त्याने आज जो जे मत मांडलं त्याच्यावर पूर्वीच अभ्यास केला असतो आणि ज्या समाज बांधवांनी आपल्याला एवढी मोठी ताकद देऊन आपल्याला राज्याचे नेते देशाचे नेते केले त्यांनी जर हे विचार पूर्वी केले असते ना आपण सत्तेत असताना या अनुषंगाने काम केलं असतं तर अशी वेळ ह्या समाज बांधवांच्यावर आली नसते त्यामुळं त्यांचा जो अभ्यास आहे त्याच्यावर मी अतिरिक्त काय बोलावं असं मला वाटत नाही जे प्रश्न आहेत समाज बांधवाचे ते प्रश्न सोडवण्याचं काम आपण बघित बघतो आहे की दोन हजार चौदापासून राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी काम करत आहेत आणि त्यांचं सरकार आल्यापासून मराठा समाज बांधवांना न्याय देण्याची भूमिका घेता घेतलेली आपण सगळेजण पाहतोय खास करून मराठा समाज बांधवांना दहा टक्क्याचं दिलेलं आरक्षण असेल त्याही संदर्भात त्या आरक्षणाचे लाभही आता घेताना आपण लोक मराठा समाज बांधवांचं आपण पाहतो आहे त्यानंतर अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून आपण बघतो जवळजवळ दीड लाख उद्योजक तयार करण्याचं काम आणि सातत्यानं ते, ते काम पूर्ण चालू आहे आ, था था काम आदरणीय देवेग्रजीच्या प्रयत्नातनं भारतीय जनता पक्षाच्या सरकारच्या माध्यमातून होत आहे आणि हे होत असताना अनेक युवक स्वतःच्या पायावर उभं राहून अनेक लोकांना पायावर उभं करण्याचं काम करताना आपण बघतो शाळेच्या माध्यमातून आपण बघतो की मराठा सामाजिक बांधवांच्या विद्यार्थ्यांच्या खातीशी राहण्याचं काम सरकार करत ज्यातून अनेक विद्यार्थ्यांना लाभ होतो अनेक विद्यार्थी आणि साहित्य झालेले आपण बघतो अनेक विद्यार्थ्यांना परदेशी शिक्षणासाठी जात असताना शिष्यवृत्ती लोकांना बघतो आणि हे सगळं करत असताना एवढ्या समाज बांधवांच्या हटेलचा विषय असेल अन्य विषय असेल आजपर्यंत या समाजबांधवांना कधीही कुठल्याही सरकारनं जे दिलं सरकार नव्हतं ते देण्याचं काम आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात आमच्या सरकारनं केलेलं आहे आणि त्या अनुषंगानं आणखीन काय प्रश्न समाजबांधवांच्या वतीनं आहेत हे प्रश्न समाजबांधव मांडतात त्याच्यावरही सरकार विचार करते आणि त्यातून सरकार मार्ग काढून समाज बांधवांना न्याय देण्याचा प्रयत्न सरकारनं केलेला आहे शेती सरकार काम करत असताना सगळ्यांना सोबत घेऊन जाणं ही सरकारची जबाबदारी असते आणि ती जबाबदारी फार पडताना आपण सरकार, पार पार सरकार पर एक परिस्थिती तुम्हाला सांगतो आज आजपर्यंत जे जे मराठा समाजबांधवांसाठी केलेलं आहे ते आदरणीय देवेंद्रजींनी केलेलं आहे जे चक्रव्यूह टाकत आहेत त्या चक्रेवरची ते त्यांच्यावरच राहील त्याही बाबतीत मला काय बोलायचं ते एक आहे की सामान्य मराठा बंद जो आहे तो देवेंद्रजींनी केलेल्या कामाबद्दल त्यांचं कौतुक कायम करत आलं आजही कर काही लोकांना त्या गोष्टी पटत नाही किंवा त्या गोष्टीचं काही लोकांना रुचत नाही असा विषय आहे पण हे सगळं करत असताना आणखीन काय प्रश्न समाज पांडवाचे आहेत त्याही संदर्भात आता अजून सकारात्मक चर्चा चालू आहेत सकारात्मक मार्ग काढण्याचा विषय चालू आहे त्यामुळं चक्रवेू कोण टाकते याला फार महत्त्व नाही परंतु जनतेचं जनतेनं आत्ता सात आठ महिन्यापूर्वी झालेल्या निवडणुकीमध्ये दे। आदरणीय देवेंद्र देवेंद्रजींचं देवे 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 नेतृत्व मान्य ने केलेलं आहे त्यांना गोतवणं भविष्यती असं जवळजवळ दोनशे सदतीस जे महाराष्ट्राच्या इतिहासात कधी नव्हता बहुमत आज सरकारच्या पाठीशी दिलेलं आहे त्याला कारण आहे की सगळ्या समाज बांधवांना निवडणुकीची भूमिका सरकारनं घेतली आदरणीय देवेंद्र मोदी आमदार आहेत मागणी केली सरकारच्या मान्यता भाजपचे आमदार मागणी केली लोकशाही आहे लोकशाहीमध्ये सगळ्यांना स्वतःचं मत मांडण्याचा अभिप्राय आहे आणि त्यावर सरकार विचार करेल मुख्यमंत्री मोदी विचार करतील की नेमकं ते आवश्यकता आहे किंवा नाही त्यासंदर्भात मुख्यमंत्री मोदय दादांनी काल म्हटलं होतं की शरद पवार याबद्दल जास्त बोलायला लावू नका मला बरंच काय माहिती आहे काय आता जे अधिक दादांना माहिती आहे त्याच्यापेक्षा अधिकचं माहिती कुणाला असू शकतं त्यामुळे समाज बांधवांना आरक्षण मिळालं पाहिजे का नाही मिळालं पाहिजे त्या संदर्भातली आदरणीय साहेबांची भूमिका काय असा होती हे अजितदादाना माहिती आहे त्यामुळं दादा सांगत असतील की सगळं बोलायला लावणार आपल्याला आहे आता प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे मी एवढंच सांगेन की या महाराष्ट्राला पुढं घेऊन जात असताना मराठा समाजाला जे दिलं आहे ते देवेंद्रजीने दिलं आहे आणि जे देतील ते देवेंद्रजी देतील त्याच्या तर मला आधीचं बोलणं उचित नाही पण मी सांगतो सरकार सकारात्मक दृष्टिकोनातलं पुरे जाईल आणि आमच्या सगळ्याच बांधवांना सोबत घेऊन बांधवांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेल